तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण भेट द्यायला जाणार आहोत सिद्धी फार्म अँड रिसॉर्ट इथे. हे रिसॉर्ट अतिशय सुंदर व निसर्गरम्य असं आहे. येथे लहान मुले ते वृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांच्या मनोरंजनाची साधने देखील आहेत. तसेच येथे तुम्हाला हुरडा पार्टी व बॉनफायर याच्यासाठी अतिशय उत्तम बैठक व्यवस्था देखील केलेली आहे. तसं पाहायचं झालं तर इथे तुम्हाला सर्व ॲक्टिव्हिटी पाहायला मिळतात, जसे की झोपाळा असेल, व्हॉलीबॉल असेल, जम्पिंग जपांग असेल, तसेच तुम्हाला क्रिकेटचं नेट देखील इथे बघायला मिळते व लहान मुलांसाठी ट्रॅकिंगसुद्धा इथे आहे. तसेच या फार्म हाऊसची खासियत म्हणजे भला मोठा गार्डनिंग एरिया आणि फळबागा. इथे तुम्हाला सीझनेबल फळे देखील खायला मिळतील, जसे की आंबा, सीताफळ, पेरू, चिक्कू यांसारखे विविध अशी फळे तुम्हाला इथे पाहायला मिळतील व खायला देखील मिळतील. तसेच उत्कृष्ट असा मोठा स्विमिंग पूल एरिया, त्याचबरोबर रेन डान्स आणि उत्कृष्ट असे कॉटेज व त्याला असलेले हे अटॅच गार्डन हे देखील तुम्हाला इथे भेटणार आहे. तर तुम्ही एंट्री केल्या केल्यास तुम्हाला राईट साईडला त्यांचा ॲक्टिव्हिटी बोर्ड पाहायला मिळेल. तर तिथे तुम्हाला ॲक्टिव्हिटीच्या डायरेक्शन दिलेल्या आहेत आणि राईट साईडला रिसेप्शन हाऊस आहे. तर नमस्कार मंडळी, डायरेक्ट आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्ते.
तर आपल्या परिसरात फार्म हाऊस व रिसॉर्ट हे पहिले उद्योजक तुम्हीच असाल, तर तुम्ही शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करता, तर तुमच्या डोक्यात ही आयडिया कल्पना कशी आली की आपल्याला फार्म हाऊस वगैरे रिसॉर्ट करायचं, बनवायचं?
काय, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी वर्गातून, आम्ही लहानपणापासून कष्ट करणारी अशी आमची पिढी.
हां हां. हां. हां.
पण आमच्यात एक विचार होता की आपल्याला काहीतरी करायचंय, काहीतरी बनायचंय, काहीतरी उद्योग करायचंय. नुसती शेतीवरती अवलंबून राहून चालणार नाही. त्यामुळे आमच्या डोक्यात सारख्या कल्पना यायच्या, काय करायचं काय करायचं. आम्ही असंच एक 2015 साली आम्ही ट्रिप आमची आमची मुलं मित्र मित्र म्हणून आम्ही दांडेली या ठिकाणी गेलो.
हां.
दांडेलीला तिथं रिसॉर्टला राहिलो. त्यावेळेस म्हणजे आम्ही जंगल सफारी ह्या दृष्टिकोनातून गेलो होतो. तिथं आम्ही दांडेलीमध्ये रिसॉर्टला राहिल्यानंतर आम्ही जंगल सफारीला गेलो. आम्हाला एक दोन हरणं फक्त भेटली बघायला.
बघायला.
अरे मन विचार केला, मनात विचार आला, आपण इतक्या लांबून आलो पण आपण बघितलं काय, फक्त हरिण.
हां हां हां.
हरिण तर आपल्या टेकडीवरती भेटतं ना बघण्यासाठी.
आपल्या परिसरात भरपूर आहेत. बरोबर बरोबर. बरोबर.
मग कल्पना आली, आपण पण आपल्या टेकडीचा उपयोग जर केला रिसॉर्टच्या यासाठी तर चांगली कल्पना आहे. त्याच्यामधून आपल्याला रोजगार निर्मिती पण होऊन जाईल, उद्योजक पण होईल, शेजारी पाजारांना म्हणजे आपल्या गावातल्यांना दोन चार कामाची रोजंदारी निर्माण होईल, पैशा पाण्याचा असा असा तुटवडा भासणार नाही त्यांना पण.
हा हा बरोबर बरोबर. हा,
त्यामुळं ती कल्पना आम्हाला निर्माण झाली तिथं दांडेलीमध्ये रिसॉर्ट बघितल्यानंतर.
म्हणजे जे रिसॉर्ट आणि फार्म हाऊस साठी नेचर पाहिजे होतं ते आपल्या गावामध्ये होतं, ते तुम्हाला तुम्ही शोधून काढलं, ओळखलं, हे महत्वाचं आहे.
हा हा, ओळखलं. हे म्हणजे आपल्यापाशी हिल स्टेशन 8 एकराची टेकडी आहे आणि त्या टेकडीचा आपण पुरेपूर उपयोग करू शकतो.
बरोबर. हो, फायदा. बरोबर
ह्या हिशोबाने आम्ही ह्या रिसॉर्टची कल्पना आमच्या चांगल्या पद्धतीने तिथे सुचली.
बरोबर.
आमच्या डोक्यात एका मिनिटात क्लिक झालं की आपण इथं रिसॉर्ट करू शकतो.
तर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करताना मुख्यतः म्हणजे कॉस्टिंग कशाची आली बाबा, की ह्याला जास्त खर्च झाला हा व्यवसाय चालू करताना?
नमस्ते. हा व्यवसाय करत असताना प्रामुख्याने आम्हाला बाबा लोकांना, येणाऱ्या पर्यटकांना राहण्याची सोय करायची होती.
हा
ती करण्यासाठी एक चांगल्या छान पद्धतीचं बांधकाम, छान पद्धतीची इमारत असावी.
हा
त्याच पद्धतीचं स्विमिंग पूल, स्विमिंग पूलला खर्च येतो. रेस्टॉरंट त्याच पद्धतीचं पाहिजे.
बरोबर.
कॉन्फरन्स हॉल त्याच पद्धतीचा पाहिजे. हे सगळं बघत असताना आम्ही बाहेर सगळं पाहत असताना कुठेतरी बाहेरचा येणारा माणूस हा चांगल्या पद्धतीने आपल्या इथं सेट झाला पाहिजे, त्याला चांगल्या पद्धतीने राहण्याची व्यवस्था करता आली पाहिजे. हा विचार डोक्यात करून आम्ही प्रथमतः ह्या सर्व गोष्टी बांधकाम चांगल्या पद्धतीचं केलं.
म्हणजे जे कॉटेज असतील, रूम असतील, ते तुम्ही त्याच्यावर जास्त भर देऊन ते परफेक्ट केले,
बरं, हा, त्याच्यावर भर देऊन त्या परफेक्ट असाव्यात ह्या हिशोबाने त्या त्या पद्धतीने आम्ही बांधकामावर खर्च,
त्याची लक्झरी जपली थोडक्यात तुम्ही. आपण ते बघू.
लक्झरी जपली आम्ही.
तर तुम्हाला असं प्रशस्त असं मोठाच्या मोठा हॉल बघायला भेटतो बघा. तर तुम्हाला असं मोठा प्रशस्त हॉल पण बघायला भेटतो. तर इथं हॉल आहे आणि तुम्हाला किचन पण दाखवतो या. तर हे तुमचं किचन असणार आहे आणि तुम्हाला 24 तास लाईटीची सोय पण इथे दिली जाणार आहे, तशी सोय पण केली आहे. तर ह्या साईडला तुम्हाला ह्या विलामध्ये 2 बेडरूम दिले जाणार आणि दोन्ही मास्टर बेडरूम असणार आहे. तुम्हाला टॉयलेट वगैरे सगळं अटॅच असणार आहे आणि एक गेस्ट टॉयलेट पण त्यांनी दिले. चला, तर हा पहिला बेडरूम आहे आपला. आणि लाईटची तर काही सोय, लाईटची तर काही कमी नाहीये ह्या बेडरूम मध्ये. आणि मेन म्हणजे असं आहे, तिथने तुम्हाला फुल साईज एक खिडकी दिली आणि असा भरपूर असा तुम्हाला प्रकार भेटतोय आणि तुम्ही फुल आनंद घेऊ शकता. आणि इथून तुम्हाला जर बाहेर जायचं असेल तर डोर पण दिलाय तुम्हाला इथनी. आता लॉक आहे सध्या डोर, पण तुम्ही बाहेर पण जाऊ शकता. तुम्हाला एक बाल्कनी पण इथून मिळून जाते. तर चला आपण दुसरा बेडरूम बघूया.
एकदम लक्झरी विला आहे, लक्झरीची काहीच कमी नाही इथे. तर तुम्हाला इतकं लक्झरी विला आहे, म्हणजे लक्झरीची काही कमी नाही. फोम वगैरे बेडचं एकदम हाय क्वालिटीचा वापरलाय आणि तुम्हाला एसीची पण सोय दिली जाणार आहे विलामध्ये. तर आणि इथं पण सेम व्ह्यू असणार आहे, तर तुम्ही बघून घ्या एकदा. Same view, same door, same balcony. तर चला, आणि तुम्हाला एक पोर्ट्रेट पण ह्यांनी इथं एक फ्रेम केलंय, एकदम सुंदर असं आर्टवर्क. आणि फॅन वगैरे, एसी प्लस फॅन, म्हणजे गरमी तर काय लागणारच नाही, किती उन्हाळ्यात या आणि किती थंडीत या. तुम्हाला इथं अटॅच वॉशरूम पण दिला जातो. आता वॉशरूम काय दाखवत नाही, वॉशरूम काय बघायचं. तर तुम्हाला एक स्वतःचा एक असा कबड दिला जातो आणि एक स्वतःचा तुम्हाला दोन्ही साईडला एक अजून एक दोन दोन कबड दिला जातो, तुम्ही त्याच्यात वस्तू ठेवू शकता. आणि तुम्हाला इथे एक मोठा मिरर आणि वॉश बेसिन भेटतंय फ्रेश होण्यासाठी. चला तर मित्रांनो, तुम्हाला असा पार्टीसाठी हा प्रोसेस हॉल भेटू शकतो. तुम्हाला कोणताही फंक्शन वगैरे अटेंड करायचं असेल, बर्थडे असेल तरी तुम्ही हा हॉल यूज करू शकता. आणि तुम्हाला हॉलमध्ये म्युझिक सिस्टमची पण व्यवस्था मिळते. तर चला आपण बघूया अजून. तर मित्रांनो, तुम्हाला पण इथे यायचं असेल तर कपलसाठी खूप मस्त वेल आहे. तर डिझाईन पण त्यांनी व्यवस्थित केलं आहे. तुम्हाला एक टीव्ही पण भेटते आणि हा बेड आहे बघू शकता. आणि इकडे मागे एक बाल्कनी येते, बाल्कनी पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला खूप मोठी अशी बाल्कनी मिळते इथं, स्क्वेअर मध्ये पण आहे. तर आपल्या रिसॉर्टला कुणाला भेट द्यायची असेल तर तुमची वेबसाईट वगैरे काय नंबर वगैरे?
आहे ना, वेबसाईट आहे. आजकाल काय ऑनलाईनची दुनिया चालू आहे.
बरोबर.
आपल्याला अमेझॉनवर गेलं की अमुक अमुक पाहिजे, तमुक तमुक पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या ऑनलाईन. माणूस घर बसल्या विचार करतो लगेच, आपल्याला जेजुरीला जायचंय का, हा मग लगेच काय शोधा आपल्या, मग वेबसाईटवर जा. तर अशा आपण पण वेबसाईट बनवलेली आहे.
बनवले. तर तुम्हाला स्क्रीनच्या खाली वेबसाईट दिसून जाईल तुम्हाला आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण वेबसाईट असेल.
वेबसाईट
तुम्हाला जर कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असला तर त्या वेबसाईटवर तुम्ही रजिस्टर करू शकता. आणि ह्यांचा एक कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तर तुम्हाला पण तो स्क्रीनवर शो होऊन जाईल, त्याला पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ह्यांच्याशी. आपल्या फार्म हाऊसमध्ये तुम्ही ग्राहकांना काय काय फॅसिलिटीज देता?
प्रथमतः येणारा ग्राहक हा आपला देवच मानला जातो. त्या पद्धतीने येणारा कस्टमर हा आपल्यापासून नाराज न होण्यासाठी प्रथमतः त्याला आल्या आल्या आम्ही आमच्या इथं पहिल्यांदा welcome drink देतो, नमस्कार करतो आणि तिथून पुढे जे त्याचा प्रवास चालू होतो तो प्रवास आल्या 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 त्याला आम्ही रूमची चांगल्या पद्धतीने सुविधा देतो. स्विमिंग पूलचा जो काय आहे तो एरिया त्याला चांगल्या पद्धतीने यूज करावा ह्या पद्धतीने त्याला साऊंड सिस्टीम, डीजे हे लावून देतो. त्याच पद्धतीने इंडोर गेममध्ये आम्ही त्याला कॅरम, टेबल टेनिस, आर्चरी असे अनेक प्रकारचे इथे त्यांना व्यवस्थितपणे दिवस कसा आनंदात जावा ह्या सुविधा देतो.
हा. गेम. हा हा.
दुसरी गोष्ट, एखादा ग्रुप आला चांगल्या पद्धतीने ग्रुप, तर त्यांना इंडियनसाठी आम्ही एक क्रिकेट ग्राउंड केलेलं आहे, नेट ग्राउंड. त्या नेट ग्राउंडमध्ये ते क्रिकेट खेळता यावं, बास्केटबॉल खेळता यावं, व्हॉलीबॉल खेळता यावं, ह्या सर्व सुविधा आम्ही इथं त्यांना मिळाव्यात ह्या पद्धतीचे सर्व नियोजन केलेलं आहे. सर्व सोयी त्यांना इथं आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे.
म्हणजे लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांची काळजी इथं घेतली जाते आणि सर्वांच्या मनोरंजनाची साधनं पण इथं आहेत बरोबर.
सर्वांची काळजी, साधनं, हा सर्वांच्या मनोरंजनाची साधनं, येणारा जो वर्ग आहे तो इथून खुश होऊन जावा हीच आमच्या ह्याच्यातून सर्व काय असेल ती पूर्णपणे दक्षता आम्ही घेतो.
म्हणजे ह्याची पूर्णपणे दक्षता घेतली. तर हा रिसॉर्ट व्यवसाय चालू करताना तुम्हाला मेन अडचण कशाची आली, थोडे अडथळे कशाचे आले?
आता कुठलाही व्यवसाय जर चालू करायचा म्हटलं की पहिल्यांदा फायनान्शियल अडचण.
हा.
ज्यावेळेस फायनान्शियल असेल त्यावेळेसच व्यवसाय सुरू होतो.
बरोबर.
पहिली गोष्ट, आमचे पहिले आम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात होतो. पहिल्यांदा पैसे पैसे जमा करायचे, मग त्यासाठी काय करायचं?
हा हा.
मग आम्ही जिल्हा उद्योग केंद्रामधून आम्ही कर्ज घेतले फायनान्ससाठी. त्यामध्ये आम्ही थोडा थोडा व्यवसाय चालू केला. एकदम एवढे तर डेव्हलपमेंट होऊ शकत नाही.
बरोबर.
एवढे पैसे आतापर्यंत भरपूर पैसे खर्च झाले. जसे त्या उद्योगातून आपल्याला पैसे भेटत जातात तसे वाढत वाढत गेले. त्यामुळे आम्ही पहिल्यांदासाठी कर्ज काढले जिल्हा उद्योग केंद्रामधून आणि हा व्यवसाय चालू केला.
आणि तुमच्या इथं रिसॉर्टमध्ये ग्राहकांची दक्षता घ्यायला तुमच्या अंडर किती स्टाफ काम करतो इथं?
आमच्या अंडर 10 स्टाफ काम करतो. एक सिक्युरिटी गार्ड आहे, 2 कुक आहेत, 2 हेल्पर आहेत आणि 4 वेटर आहेत.
हा. टोटल 7 जण आहेत का?
4, 7, 8, 11 जण आहेत. म्हणजे एक माळी वगैरे आहे.
टोटल 11 जण आहेत तिथं डेव्हलप म्हणजे दक्षता वर्कर 11 जण आहेत.
हा हा, काम काम करण्यासाठी.
ठीक. तर धन्यवाद, तुमच्याशी बोलून भेटून खूप आनंद झाला.
धन्यवाद.